नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण चर्चा करणार आहोत विनोद कांबळी यांच्या नुकत्याच व्हायरल झालेल्या हॉस्पिटलमधील दोन व्हिडिओवर. तर भारतीय क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांची प्रकृती बिघडल्यामुळे काही दिवसांपूर्वी त्यांना भिवंडी येथील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. आज त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याने त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. रुग्णालयात येताना व्हीलचेअरचा आधार घेऊन आल्यानंतर आज विनोद कांबळी आपल्या बिनधास्त शैलीत हातात बॅट घेऊन बाहेर पडलेत. क्रिकेट खेळत आणि स्ट्रेट ड्राईव्ह लगावत स्वतःच्याच पायावर जात असतानाचा व्हिडिओ त्यांचा समोर आलाय. तसंच बरे झाल्यानंतर विनोद कांबळी यांनी तरुणांना संदेशही दिलाय. डिस्चार्जच्या वेळी विनोद कांबळी म्हणाले की मी आधीच म्हणालो होतो की मी बरा होऊनच बाहेर पडेन. शिवाजी पार्कात मी विनोद कांबळी असल्याचं सर्वांना दाखवून देईन. मी क्रिकेट कधीही सोडणार नाही. मी पुन्हा मैदानात उतरेल आणि या उपचारादरम्यान मला ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं, प्रेम दिलं, त्या सर्वांचे मी आभार मानतो. नवीन वर्षानिमित्त तरुणांना संदेश देताना विनोद कांबळी म्हणालेत की तरुणांनी आयुष्य उत्साहात जगावे, तर दारू पिऊ नये, त्याचबरोबर आयुष्य आनंदात जगावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी तरुणांना केलंय. तर दोन दिवसांपूर्वीच विनोद कांबळी यांचा रुग्णालयात नृत्य करतानाचा एक व्हिडिओ समोर आला होता. बावन्न वर्षीय विनोद कांबळी यांनी एकवीस डिसेंबर रोजी भिवंडीतील आकृती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण आता प्रकृतीत सुधारणा झाली असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी रुग्णालयात चक दे इंडिया या गाण्यावर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसोबत नृत्य करतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. विनोद कांबळी यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताकडून एक दिवसीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये टीम इंडियासाठी कसोटी पदार्पण केली. विनोद कांबळी यांनी आपल्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीची दमदार सुरुवात केली होती. भारताकडून सर्वात जास्त जलद एक हजार कसोटी धावा करणारा फलंदाज म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. अवघ्या चौदा डावात त्यांनी ही कामगिरी केली होती. विनोद कांबळी यांनी भारतीय संघासाठी सतरा कसोटी सामन्यांमध्ये एकूण एक हजार चौऱ्याऐंशी धावा केल्या, ज्यात चार शतकं आणि तीन अर्धशतकांचा समावेश आहे. याशिवाय त्यांनी टीम इंडियासाठी एकशे चार एकदिवसीय सामन्यांमध्ये एकूण दोन हजार चारशे सत्याहत्तर धावा केल्या, ज्यात दोन शतकं आणि चौदा अर्धशतकांचा समावेश आहे. दोन हजारच्या शतकात त्यांची कामगिरी ही खूपच खराब राहिली आणि त्यामुळेच त्यांना टीम इंडियातून वगळण्यात आलं होतं.
सांगाल आता तुम्हाला इथून डिस्चार्ज भेटतो, नवीन वर्षात पुन्हा एकदा चांगली प्रकृती करून आपण निघताय, काय सांगा?
मी एवढं सांगेन की मला या लोकांनी ज्या तऱ्हेने मला फिट केले आणि मी सांगितलं की फिट होऊनच येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना की मला मी विनोद कांबळी क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार.
आणि आज हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही फलंदाजी केली.
जी, म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली, सगळी चांगली प्रॅक्टिस केली आणि जे मारलेले शॉट तुम्हाला माहिती असेल, कुठे गेला कुठे गेले, चार आणि सहा लंबी लंबी विकेट खूप मारले.
म्हणजे आता अ, अ, मैदानावर तुम्ही दिसणार.
नक्की.
या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी इथे भेटी दिल्या, बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या, काय बोलाल त्यांच्याबद्दल?
मी एवढंच सांगेन की जे प्रेम त्या लोकांनी दाखवलं, जे प्रेम मला मिळालंय आणि मी इथे आलो ते शुद्धीत नव्हतो आणि मग मुंबई बँड्राहून इथे आलो, पण बायको अजून वाट बघते माझी आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघताय.
नवीन वर्षासाठी काय सांगणार?
नवीन वर्षासाठी मी सांगेन की एन्जॉय करा, दारू नको प्या आणि एन्जॉय करा, लाईफ एन्जॉय करा.
तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.